मुलं पेन्सिल व्यवस्थित पकडत नाही याची तुम्ही चिंता करू नका. त्याऐवजी 2 ते 3 वर्षाची जेव्हा मुलं असतात तेव्हा त्यांना हे सगळं करू द्या. हे केल्याने काय होणार आहे की त्यांच्या ज्या मसल्स आहेत, हे जे फिंगर आहेत, त्यांचे जे ही मनगट आहे ह्याची स्ट्रेंथ वाढणार आहे, जेणेकरून ते इझिली पेन्सिल व्यवस्थित पकडणार आहे. तर त्यांना काय काय करून द्यायचे ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला काय करायचे, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुलांना तांदूळ पसरवून द्यायचे. प्लेट किंवा मोठं ताट घ्या, परात घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये मुलांना तांदूळ देऊ शकता, रवा देऊ शकता, वाळू देऊ शकता. तुम्ही ती पसरवून द्यायची त्यांना पूर्ण प्लेटमध्ये आणि त्याच्यावर तुम्ही त्यांना कोणतेही शेप काढायला लावायचे, काहीही करू द्या सर, काहीही करू द्या, स्टँडिंग लाईन काढायला सांगा, स्लीपिंग लाईन काढायला सांगा, काहीही करायला सांगा. तुम्हाला अशा काही गोष्टी मुलांकडून करून घ्यायच्या ज्याच्यामध्ये त्यांचे हे जे फिंगर आहेत ते यूज होतील. ओके, त्यासाठी तुम्ही एक प्लेटमध्ये तांदूळ आणि वाळू किंवा रवा देऊ शकता आणि त्याच्यावर मुलांना काहीही गिरवायला सांगायचं, स्ट्रेस करायला सांगायचं. स्ट्रेसिंग खूप महत्वाची असते. ओके, दुसरं तुम्ही काय करू शकता, गव्हाचं पीठ आणि माचीच्या काड्या. रोज आपण पीठ मळतो चपातीसाठी, तेव्हा त्यातला एक छोटासा गोळा तुम्हाला काढायचा आहे आणि तो मुलांना खेळायला द्यायचा. नक्कीच मुलं कपडे खराब करणार आहे, त्यांचे हात खराब होणार आहे, पण तुम्हाला ह्याच गोष्टीकडे लक्ष द्यायचे की त्यांचे हे बोटं किती यूज होतात. असे प्रत्येक गोष्ट त्यांना करून द्यायची ज्याच्यामध्ये त्यांचे हे फिंगर यूज झाल्या पाहिजेत. त्यांनीच त्यांना पेन्सिल व्यवस्थित पकडता येणार आहे, त्यांच्या बोटांमध्ये स्ट्रेंथ येणार आहे. तर गव्हाचं पीठ द्यायचं आणि माचीच्या काड्या द्यायच्या आणि हे सगळं गोष्टी करत असताना तुम्ही त्यांच्या बरोबर असायला हवं. तर माचीच्या काड्या मुलांना त्या गव्हाच्या पिठामध्ये लावायला सांगायच्या, ज्याच्यामध्ये त्यांना हे बोट त्यांचं असं बोट आणि हा अंगठा यूज करायला लागणार आहे आणि त्या हिशोबाने त्या त्या सर्कलमध्ये त्या काड्या लावणार आहेत. ओके, त्यांनी काय होणार आहे, त्यांना जेव्हा पेन्सिल पकडतील तेव्हा त्यांची ग्रीप चांगली येणार आहे. ओके, त्यानंतर तुम्ही काय करू शकता, राजमा, छोले, चणे ही जी आपली मोठी साईजची जी कडधान्य असतात ती तुम्हाला घ्यायची आहे आणि 2 प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये राजमा आणि एका प्लेटमध्ये छोले ठेवायचे आहेत किंवा चणे, तुम्हाला जे ठेवायचं आहे. सुरुवातीला वेगवेगळं ठेवा, एकामध्ये राजमा ठेवा आणि एकामध्ये छोले ठेवा आणि एक वेगळी दुसरी प्लेट ठेवा. म्हणजे एकूण तुम्हाला 3 प्लेट घ्यायचे आहेत. एकात राजमा ठेवायचा, एकात छोले ठेवायचे आणि एक मोठी प्लेट वेगळी ठेवायची. मग मुलाला तुम्ही सांगायचा, एकदा राजमा उचल तो ह्या प्लेटमध्ये टाक, एकदा छोले उचल ते एका प्लेटमध्ये टाक पुन्हा. म्हणजे दोन्ही एकत्र करायला सांगायचे त्यांना. त्यामध्ये त्यांच्या ह्या फिंगर यूज होणार आहे, ही बोटं यूज होणार आहे. आणि मग जेव्हा त्यांचं पूर्ण होईल करून राजमा आणि चणे किंवा छोले एका प्लेटमध्ये एकत्र करून होतील. मग त्यांना पुन्हा तुम्हाला काय सांगायचं आहे की आता राजमा राजमाच्या प्लेटमध्ये टाक आणि छोले छोलेच्या प्लेटमध्ये टाक. यामुळे काय होणार आहे की त्यांना थोडंफार त्यांचं माइंड पण यूज करावं लागणार आहे की राजमा राजमाच्याच प्लेटमध्ये टाकायचा आणि छोले छोलेच्याच प्लेटमध्ये टाकायचे. म्हणूनच कडधान्य मोठी घ्या आणि वेगळी दिसणारी घ्या, सेम दिसणारं घेऊ नका. छोले आणि चणे एकत्र घेऊ नका. तुम्ही राजमा घ्या आणि छोले घ्या, किंवा तुम्ही सोयाबीनच्या मोठ्या वड्या येतात त्या घेऊ शकता, किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही ब्लॉक्सही वापरू शकता. वेगवेगळ्या कलरचे सगळे ब्लॉक्स एकत्र करायचे आणि त्यांना सांगायचं एका कलरचं एकीकडे ठेव, एका कलरचं एकीकडे ठेव, आणि नंतर दोन्ही एकत्र ठेवायला सांगायचे, किंवा पहिले एकत्र ठेवायला सांगा, नंतर वेगवेगळ्या प्लेटमध्ये वेगवेगळे करायला सांगा. त्यामुळे तुम्ही ह्या दोन ॲक्टिव्हिटीही त्यांच्याकडून करून घ्या. ब्लॉक भरपूर मुलांना खेळायला द्या. ब्लॉकमध्ये पण ते आपल्या ज्या काही गोष्टी ह्या पाची बोटांनी त्यांना जेवढ्या काही करता येतील त्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला करून द्यायची आहे. पुन्हा तुम्ही काय करू शकता, आपली मोठ्या साईजचे मोती असतात ते घ्यायचे आणि आपली शूची जी लेस असते ती घ्यायची, किंवा तुम्ही थोडीशी जाडी लेस असेल किंवा जाडा आपली नाडी असते तीही तुम्ही घेऊ शकता. याच्या जागी लेसच्या जागी नाडीही घेऊ शकता, ती पण जाडच असते तर ती किंवा लेस. आणि त्या नाडी जर घेतली तर त्याच्या पुढे तुम्हाला एक अशी गाठ बांधून तिथे हे करायचं, थोडंसं एक दोन गाठी देऊन थोडंसं जाड करायचं, जेणेकरून मुलं मोती त्या लेसमध्ये ओवताना ती लेस सुटणार नाही. तर ती मोती लेसमध्ये ओवायची ॲक्टिव्हिटी तुम्ही मुलांना देऊ शकता. एक एक मोती घ्यायचा एका प्लेटमधून आणि त्या लेसमध्ये ओवायचा, ह्यानेही त्यांच्या हे बोटं यूज होणार आहे. पुन्हा तुम्ही काय करू शकता, चिमटा आणि कार्डबोर्डची ॲक्टिव्हिटी मुलांना देऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, कार्डबोर्ड घ्यायचा किंवा एखादा पुठ्ठा कोणताही, त्याच्यावर तुम्ही सर्कल ड्रॉ करू शकता किंवा तुम्ही स्क्वेअर ड्रॉ करू शकता. तुम्हाला जो शेप आवडतो तो तुम्ही ड्रॉ करा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सर्कल आणि स्क्वेअर ड्रॉ करून तो कट करून मुलांना द्यायचा आणि त्याच्यावर तुम्हाला साईन करायचे आहेत. थोड्या थोड्या अंतरावर हे असे त्याच्यावर डॉट करून द्या, मुलांना दिसतील असे डॉट तुम्हाला करायचे आहेत. स्क्वेअरवर पण सेम पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि मुलाला इथे चिमटा लावायला सांगायचा आहे. जेव्हा मुलगा चिमटा खोलणार आहे आणि बंद करणार आहे तेव्हा त्याच्या ह्या दोन्ही बोटांचा वापर होणार आहे. आणि मी चिमटा उघडणे थोडंसं मुलांना जड जातं, तर एकदम 2 वर्षाच्या मुलांना हे देऊ नका. थोडंसं कळते झाले म्हणजे 3, 2.5, 2.75, 3 वर्षाचा मुलगा प्रॉपरली खोलू शकतो. पहिले लूजवाले चिमटे द्या, त्याच्यात त्यांना प्रॅक्टिस झाल्यावर तुम्ही टाईटवाले चिमटे देऊ शकता. ओके, तर तुम्ही चिमटा आणि कार्डबोर्डची पण ॲक्टिव्हिटी त्यांना द्या. पुन्हा आपल्या ज्या टिकल्या असतात, टिकलीचं पाकिटवर ज्या टिकल्या असतात त्या त्यांना एक पेपर घ्यायचा, त्या पेपरवर तुम्ही टिकल्यांचे शेप काढून द्यायचे त्यांना किंवा स्टार, तुम्हाला जे वाटेल योग्य ते तुम्ही करू शकता. टिकल्या काढायच्या आणि त्याला टिकलीच्या बॉक्स टिकलीच्या ह्याच्यावरची टिकली काढून ती इथे पेस्ट करायला लावायची. ह्या प्रत्येक सर्कल जे आपण साईन केलेलं आहे त्याच्यावर ह्या पाकिटामधली टिकली काढायची आणि ती इथे पेस्ट करायची. त्याच्यामध्येही ते असं काढणार आहे, त्याच्यामध्ये त्यांचे ही बोटं यूज होणार आहे. ओके, तर तुम्ही स्टार चिटकवायला द्या किंवा टिकली देऊ शकता, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करून घेऊ शकता. पुन्हा रबर बँड आणि पेपर किंवा बॉटल तुम्ही यूज करू शकता पेपरच्या जागी. काय करायचं, तुम्ही असा पेपरचा रोल करू शकता. आपला जो पेपर आहे याला रोल करून मुलांना द्यायचा. थोडेसे जास्त पेपर घ्या, 4-5 पेपर, ते रोल करा आणि मुलांना आपला रबर बँड असतो, पातळवाला जो रबर बँड असतो तो किंवा जो जाडवाला असतो, दोन्ही देऊन पहा, मुलांना जो जमेल तो यूज करायला लावा. तर तो रबर बँड घ्यायचा आणि त्या पेपरला, समजा हा पेपरचा रोल आहे तर रबर बँड घ्यायचा आणि ह्या पेपरला घालायचा. ही एक ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचं हे यूज होणार आहेत बोटं. किंवा मग एक बॉटल द्यायची आणि त्या बॉटलला ते रबर लावायला सांगायचे. पुन्हा तुम्ही लेस आणि कार्डबोर्डची ॲक्टिव्हिटी करू शकता. लेस आणि कार्डबोर्ड सेम ह्या मोती आणि लेसच्याच ॲक्टिव्हिटीसारखं आहे. कार्डबोर्ड करायचा, हा कार्डबोर्डचा सर्कल कोणताही शेप काढा तुम्ही, ट्रायंगल काढा, सर्कल काढा, एनिथिंग, आणि त्याच्यावर तुम्हाला असे होल करायचे आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला त्याला होल करायचे आहे आरपार. आणि ह्याच्यातून लेस एका ठिकाणावरून सुरुवात करायची आणि मग ती दुसरीकडे ओवत जायचं, जसं मुलाला जमेल तसं. ती लेस इकडून ओवायची, इकडून बाहेर काढायची, इकडे ओवायची, परत इकडून इकडे, इकडून इकडे, इकडून इकडे. एकदा मुलाला सांगितलं का मुलांना ते समजतं. तर ह्याच्यामध्येही त्यांचे हे फिंगर यूज होणार आहे. तर लेस आणि कार्डबोर्डची ॲक्टिव्हिटी तुम्ही जरूर करा. पुन्हा हे सगळं झाल्यावर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आपला रफ पेपर किंवा प्लेन पेपर तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही द्या आणि मुलांना त्याच्यावर क्रेयॉन द्या. आपले क्रेयॉन पण कोणते द्यायचे, ट्रायंगल शेपवाले जे क्रेयॉन येतात ते मुलांना द्यायचे. त्याने त्यांच्या हाताची ग्रीप चांगली येते. सर्कलवाले देऊ नका, त्याने ग्रीप येत नाही. ते क्रेयॉन द्यायचे आणि न्यूजपेपरवर त्यांना जे काही करायचे ते करायला लावायचं. मग त्यांना काही सांगायचं नाही की स्टँडिंगच लाईन करा आणि स्लीपिंगच लाईन करा. त्यांच्या हातामध्ये तुम्हाला क्रेयॉन द्यायचा आहे, त्यांना जे काही करायचं असेल स्क्रिम्बल करू द्या, काहीही काढू द्या, काहीही करू द्या, फक्त त्यांना सांगायचं की ह्या स्क्वेअर पेपरच्या आतच करायचं आहे. म्हणजे मुलांना ह्या स्क्वेअरच्या आत करण्याचीही, पेपरच्या आत गोष्टी करण्याचीही सवय लागून जाते. त्यांना काहीही काढू द्या, प्रॉपर हेच काढ तेच काढ असं सांगू नका, त्यांना जे काढायचंय ते काढू द्या, पण ते प्रॉपर त्या स्क्वेअरच्या आत किंवा सर्कलच्या आत जे पण तुम्ही काही देणार आहे त्याच्या आतच काढायला सांगायचं आहे. आणि त्याच्या ट्रायंगल क्रेयॉन्स असल्यामुळे मुलांच्या हातात ग्रीप पण चांगली येते. आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टी देऊ नका, मोठे मोठे जाडे जाडे क्रेयॉन द्या, ते त्यांच्या हातात बसतील. पुन्हा क्रेयॉनची चांगली सवय झाली का तुम्ही मग हे असे हायलायटर येतात, मार्कर येतात, तुम्ही अशा पद्धतीचा व्हाईट बोर्ड आणि टेबल कम बोर्ड आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मुलांना त्याच्यावर अभ्यासही करायला देऊ शकता.
आणि ह्याचा तुम्ही व्हाईट बोर्ड म्हणून व्हाईट बोर्डवर हा मार्कर वापरून तुम्ही मुलांना लिहायलाही देऊ शकता. तर ह्या बोर्डवर तुम्हाला एक स्क्वेअर असा काढून द्यायचा आणि त्याच्याच आत मुलाला सांगायचं काहीही करतो, पण त्याच्या बाहेर जायचं नाही. मग मुलांचं कॉन्सन्ट्रेशन पण सुधारतं, ते ह्या पेपरच्या बाहेर जाणार नाही, त्याच्या आतच करण्याचा प्रयत्न करणार. ओके, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्ही करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अजून साऱ्या काही ॲक्टिव्हिटी घेऊन येईल आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला असणार आहे पेन्सिल ॲक्च्युली कशी पकडायला लावायची. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी झाल्यावर मुलांना आपल्याला पेन्सिल द्यायची आहे, ती कशी पकडायची ते मुलांना प्रॉपर शिकवायचं सुरुवातीलाच, नाहीतर मग नंतर ते स्लो रायटर होता. तर तो व्हिडिओ पण तुम्ही जरूर पहा, नेक्स्ट व्हिडिओ तोच असणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, thank you.